माझं नाव महादेव छत्रभुज कासगुंडे. मी राहणार आसरडोह, तालुका धारूर, जिल्हा बीड. अमूल दूध डेअरी नायगाव, अम वैभव पाटील.
वैभव चिलिंग सेंटर.
वैभव चिलिंग सेंटर नायगाव. क्वालिटी चांगली लागते. सहा सहा सात झिरो नऊ झिरो.
नमस्कार, मी वैभव पाटील. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम सांबरकांठा जिल्हा दूध संघ हिम्मतनगर गुजरात संचालित अमूल यांच्या माध्यमातून वैभव मिल्क चिलिंग सेंटर नायगाव, तालुका कळंब येथे सुरू केलं असे. जवळपास या प्लॅनची सुरुवात दोन हजार तीनमध्ये झाली. तेव्हापासून लातूर तालुक्यातील अंबाजोगाई तालुका, कळंब तालुका, केज, औसा, धाराशिव या तालुक्यातून जवळपास अडीचशे गावातून या प्लॅन्टला दूध मिळत आहे. आणि या प्लॅन्स प्लॅनची एजन्सी घेण्याकरता येथील संकलकाची मोठ्या प्रमाणात इच्छा आणि मागणी आहे. असं तसं बघितलं तर ह्या परिसरामध्ये.
या प्लॅन्टमुळे सांबरकांठा जिल्हा दूध संघ हिम्मतनगर गुजरात व अमूलच्या माध्यमातून सुरुवात झाल्यामुळं येथील परिसरातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दुधाला योग्य रेट चांगल्या पद्धतीचा मिळत आहे. त्यामुळे परिसरातील अनेक संकलकाची मागणी एजन्सीसाठी वाढत आहे आणि याचा फायदा होत असल्यामुळे सर्वच स्तरातून चांगली मागणी आहे. परिसरातील दुधाला योग्य भाव मिळाल्यामुळं गेल्या वर्षी पशुची संख्या अधिकाधिक वाढत गेली आणि आज अशी परिस्थिती आहे. गेल्या वर्षी जवळपास या प्लॅनच्या माध्यमातून एकोणसाठ हजार लिटर दूध कलेक्शन झाले आणि या दुधामुळे परिसरातील बाकीच्याही कंपन्याला रेट स्थिर ठेवावा लागले. या ठिकाणी तीन पाच आठ पाचला चांगल्या क्वालिटीला उत्तम दर देऊन आणि म्हशीच्या दुधाला सहा झिरो नऊ झिरोला चांगला दूध देऊन भाव दर देऊन शेतकऱ्यांना भाव देण्यासाठी ही कंपनी अग्रेसर राहिली. आपल्या भागात शेतकरी स्वावलंबी व्हावा आणि शेतकऱ्याला जोड व्यवसाय मिळावा याकरता या डेअरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बराच फायदा होत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी या माध्यमातून दूध व्यवसायाकडे वळत आहेत. सध्या यावर्षी काही प्रमाणात पाऊस जरी कमी असला, सुरुवातीच्या काळात पाऊस चांगला झाला, पण परंतु अजूनपर्यंत पावसाचं प्रमाण म्हणावं तसं नाही. आपला मराठवाडा तसं तर आपल्याकडे परतीचा पाऊस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो. सुरुवातीला आपल्या पावसानं उघडी सुरुवात चांगली केली असली तरी नंतरच्या काळात खंड दिला. त्यामुळे सध्या चारा उपलब्ध जरी थोड्या प्रमाणात होत आहे. चारा जसं जसं उपलब्ध होईल तसं तसं लोक अजून दुधाची दूध वाढणार आहे. याच माध्यमातून शेतकऱ्यांचा फॅट आणि एच एन सुधारून त्यांना अजून पद्धतीनं दूध दुधाला भाव मिळणार आहे. तरी या माध्यमातून अजून शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. विविध प्रकारच्या फायद्यासाठी या कंपनीशी शेतकऱ्यांनी जोडावं हीच माझी विनंती. धन्यवाद. क्लोज. बंद.